नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज 15 जून शनिवार. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की सोलापूर व उजनी धरण क्षेत्रात पावसाने सध्या विश्रांती दिली असून दौंड येथून पाण्याचा विसर्गही थोडासा मंदावला आहे. हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून 3396 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग सध्या उजनी धरण क्षेत्रात होत असून उजनी धरण कालच्यापेक्षा 1.38% वाढून ते सध्या वजा 49.80% एवढ्या स्थितीवर आहे. काल सोलापूर व उजनी धरण क्षेत्रात अत्यल्प पावसाची नोंद झाली असून पुणे व त्याच्या परिसरात असलेल्या धरण क्षेत्रातही पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही मंदावली असून एकूण उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्येही अतिशय थोडीच वाढ नोंदवली आहे. सध्या उजनी धरणामध्ये असलेला मृत पाणीसाठा हा 36.98 TMC असून लोकोपयोगी उपयुक्त पाणीसाठा हा 26.68 TMC एवढा आहे. पावसाने थोडीशी विश्रांती दिल्यामुळे शेतकऱ्यांची शेतीच्या कामाची लगबग दिसून येऊ लागली आहे. खते, बी बियाणे, औषधे यांच्या खरेदी विक्रीच्या दुकानामध्ये शेतकऱ्यांची गर्दी जमू लागली आहे. पावसाने दिलेल्या विश्रांतीमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतीच्या कामांना वेग आला असून शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पेरण्यांच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. अशाच अचूक व विश्वसनीय उजनीच्या पाण्याविषयीच्या माहितीसाठी तुम्ही पाहत रहा Maharashtra Maza News.